हाय गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय, मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर माझा बघा रोजचा दिवस आता चालू झाला आहे सकाळच्या परी चालायला. तर काढावा म्हटलं एक छोटासा व्हिडिओ. तर असंच एक पुढच्या बाजूला झाड आहे, त्याची किंमत लाखोमध्ये असते एका झाडाची किंमत. तर ते कशाचं झाड आहे तुम्हाला त्या झाडाजवळ नेऊन दावतो तुम्हाला मस्तपैकी. छोटासाच व्हिडिओ धरायचा आहे कारण मला बी लांब चालायचं आहे अजून. तर एक छोटासा व्हिडिओ धरून आपण जाऊया. तर जवळच एक झाड आहे, तर झाडाजवळून जवळ नेऊन तुम्हाला दावतो मी. म्हणजे असं बरंच केरळमध्ये त्या झाडांची शेतीच असते मस्तपैकी. मग ते कशाचं झाड आहे ते तुम्ही जवळूनच बघा. सगळ्यांचा चहा पाणी नाश्ता सगळ्यांचा झालाच असेल मस्तपैकी. मी काय अजून चहा पिलो नाही, आता जायचं घरी, फिरून शिरणार चहा वगैरे प्यायचा. तर का जवळच आलं आहे झाड. हा कॅनल रोड आहे, कॅनल रोडवरनं मी असं चालत जातो मस्तपैकी. हे बघा असं कॅनल रोड आहे मस्तपैकी. असं कॅनलच्या साईडनं बरंच का कॅनल क्लीनमध्ये केलं आहे मस्तपैकी. तर दुसरी बरीच शेती आहे, ते झाड आहे ते आपण कुठे बघूया. लाखोमध्ये किंमत आहे त्याची. इथं थोडा अरुंद रस्ता आहे, इथं जुन्यातला आड पण आहे, तर ध्यान देऊन चालायला लागतं. हे बघा आड, खोल आड आहे, असं चालायला लागतंय. इकडे बघा केळीची शेती वगैरे मस्तपैकी आहे. तर बघा हे झाड आता जवळच आलंय. सगळे जंगल केरळमध्ये असते, जंगलातच घर असते ती. तर चला ते आपण झाड बघूया. हो का हे झाड ते हे बघा, हेच ते झाड आहे ते. याची किंमत लाखामध्ये असते. कशाचे झाड आहे ओळखा तुम्ही, तरी पण मी सांगतोच. तर हे झाड आहे सागवानाचे झाड बघा. तर या सागवानाची एका झाडाची किंमत लाखामध्ये असते. हे बघा असे झाड जवळून, कारण मी याच्या आधी शेती दावली पण अशी जवळ धरून दावले नव्हतं. तर हे झाड कसे असते बघा जवळून.
लाकूड बघा किती कठीण असते. इकडे सगळे घराच्या लाकडा चौक चौकटी म्हणा, दारांसाठी जास्त उपयोग होतो, चौकटीला कमीच होतो. चौकटीला फणसाच्या झाडाचा उपयोग करतात आणि दरवाजे, खिडकीच्या पा साईडचे ला पाळ्या म्हणा, सर्वाला या सागवानाचा उपयोग करतात. हे अजून झाड मोठे होणार आहे, याची किंमत लाखामध्ये मिळणार आहे अशी बघ. तर वरती कसं असतंय बघा हे झाड, पानं याची बघा, बघा पानं उंचच्या उंच जातात. आणि केरळमध्ये सर्व झाडं जास्त करून उंचच जातात. तर इथं शेजारी बघा सागवानाची भरपूर झाडं असे आहे ते. हो का, हे मी आता थोडा बाजूला आलोय तुम्हाला जास्त झाड धावण्यासाठी. हे बघा, हे सर्व सागवानाची झाडं आहे ते बघा. एकाच ठिकाणी लाखोंचा माल आहे तसं. अशी बरीच शेती केरळमध्ये असते सागवानाच्या झाडांची मस्तपैकी. तर ही अशीच बघा मित्रांनो सागवानाची शेती आहे. तर चला आता आपण जाऊया घरी. तर कसं काय वाटलं हे मस्तपैकी झाड, सागवानाचं झाड जवळून पाहायला. तर असं असतंय सागवानाचं झाड आणि सागवानाची शेती. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि हां, उद्याचा व्हिडिओ असा येणार आहे की उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, पाणी कधीच त्या शेतीला मी पाजलेलं बघितलं नाही. पाण्याची जास्त गरज नाही, फक्त पावसाच्या पाण्यावर शेती येते. त्या ठिकाणी सापही जास्त असतात, त्या शेतामध्ये जास्त करून साप राहतात. अशा शेतीविषयी उद्या माहिती सांगणार आहे. ते दुसऱ्या रोडवर आहे, जायला जायला लागतं तिकडे चालायला, तिकडे मी उद्या जाऊन त्या शेतीविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. जबरदस्त शेती आहे, त्या शेतीला पण केरळमध्ये जास्त प्रमाणात केली जाते ती शेती पण. आणि गावाकडं पण इकडूनच त्याच्या त्या मालाचा सप्लाय होतो. तर ती कशाची शेती आहे, त्याला पाण्याची गरज नाही. आपण महाराष्ट्रात शेती करू शकतो का, ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मस्तपैकी उद्याचा व्हिडिओ पण बघा. पाण्याविना येणारी शेती, पाणी फक्त म्हणजे पावसाच्या पाण्यावरच ती शेती असते आणि सतत हिरवीगार असते. तर ती कशाची शेती आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. तर हा व्हिडिओ कसा काय वाटला तर असं बघा, सकाळच्या पारी सर्वत्र हिरवगार जंगल केरळमध्ये असतंय मस्तपैकी. सुपारीची झाडं वगैरे इकडं गचमध्ये येते. हे बघा सुपारीचं झाड. तर चला आपण ज्या झाडासाठी व्हिडिओ काढला ते झाड पुन्हा एकदा जवळ आलं आपलं बघा. ते झाड म्हणजे दुसरं झाड आहे, त्याची पान आपण जवळून बघूया. त्या झाडाचे पान जरा उंच होते. तरी बघा असं पान असतात सागवानाच्या झाडाचे, आहे का? आणि हे असं उंचच्या उंच गेलेलं असतं. या ठिकाणी आपलं बरंच सागवानाच्या आत झाड आहे ते, तर आत जायला रस्ता नाही. तर कसं काय वाटलं व्हिडिओ? सर्वांना आवडला असेलच. ज्यांना ज्यांना आवडलं त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना, पुन्हा एकदा शुभ सकाळ.